नुगु मुरगुड नगरपालिकेच्या होवातल्या निव निवडणुकीमध्ये मी नामदेवराव तुकाराम मेंढके नामदेव तुकाराम मेंढके हे प्रभाग क्रमांक आठमधून जनरल पुरुष उमेदवार म्हणून ब ब गटानं उभा आहे. मी माजी नगराध्यक्ष ना माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष आणि गटनेता म्हणून मंडलिक गटाच्या एक प्रम एक निष्ठावंत आणि प्रमुख कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत माझ्या आयुष्यात काम करत आलेलं आहे. आदरणीय स्वर्गीय मंडलिक साहेब यांच्या सहकार्यानं आणि आता आघाडी आपली झालेली आहे स्वर्गीय विश्वनाथअण्णा पाटील यांच्या या दोन मोठ्या व्यक् म्हणजे एक सहकारात अण्णा होते आणि साहेब सर्वसामान्याच्या सम सर्वसामान्यकरता बहुजन समाजासाठी आयुष्यभर मंडलिक साहेबांचं राजकारण गेलं. तर साहेब साहेबांच्या सहकार्यानं बऱ्याच ब बऱ्या म्हणजे या मुरगुड शहराचा एक्क्याण्णवपासून आज तागायत आम्ही म्हणजे ह्या नगरपालिकेमध्ये काम करतो आहे की सर्व बहुजन समाजाच्या कार्यकर्त्यांना आणि यांना आत्तापर्यंत त्यांनी चांगल्या पद्धतीने पद्धत दिली. माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता आज तीन चार वेळा निवडून येऊन या मुरगुडात साहेबांच्या मंडलिक साहेबांच्या सहकार्यानं मुर मुरगुडचा कायापालट करायचं काम आत्तापर्यंत आम्ही केलेलं आहे. भविष्यातसुद्धा जे गेल्या पंचवार्षिकमध्ये दोन हजार सोळासुद्धा मी निवडणूक निवडून आलेलो होतो, त्यावेळेलासुद्धा आम्ही जे जाहीरनामा प्रसिद्ध केला तो जा जाहीरनामा आम्ही शंभर टक्के पा म्हणजे पूर्ण केलेला आहे. आणि भविष्यातसुद्धा जे आता आम्ही जे म्हणजे आमचा जाहीरनामा आहे हे सुद्धा शंभर टक्के आम्ही पूर्ण करणार. नागरिकांच्या अडीअडचणी आणि नागरिकांचे जे प प्रश्न असतील ते सॉल्व करायचे जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.